हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मित्रांनो, हे बघा, श्री सौम्या खेळायला. तर संध्याकाळचं टाईम आहे, 8, 8:30 वाजले टाईम. कसं करायला तर बघा, खेळायला मस्तपैकी. पाणीपुरी खाल्ल्यात, तर खेळत बसलेत त्यांचे त्यांनी. अय पडला रे बाबा. स्वीटू, हे काय आहे अंग? डोकं खाजवालाय, उवा झालाय का डोक्यात? हा, कुठं? त्या डोक्याला काय झालं काय माहित, सोम्याच्या डोक्याला. सौम्या सारखं डोकं खाजवते. तर बघा. ए, नको म्हणती, सोड की तसं. हां, चल रे घोडा टुकुक टुकुक टुकुक, चल रे घोडा टुकुक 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 टुकुक. वा. हा, डान्स कर. हा, तिकडं सरक, तिकडं मागं सरक, मागं. हा, डीजे वाले बाबू तू गाना चला, गाना चला, डीजे वाले बाबू तू चला. हे माकडावानी डान्स करत सर का. ए गप रे बाबा, गप. पोट दुखतं, गप. तसं उडी हाणल्यावर गप. श्री, गप. बस बाई, घोडावर बस. हा, तिकडं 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 तिकडं. पडती पडती स्वामी.
फेर फेर फेर. तू इथंच उभारले हा. हे बघा मित्रांनो, तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओ, सॉरी, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. Take care, bye. नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.